पाहतोय कोस्टल रोडच्या आढावा या संदर्भात घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी, तो देखील आपण पाहूयात.
छत्रपती संभाजी महाराज समुद्र किनारी मार्ग जो मुंबईत आहे, अर्थात मुंबईतील कोस्टल रोड याची दुसऱ्या बाजूनी एक आज उद्घाटन होणार आहे. यापूर्वी दक्षिण मुंबईतून तुम्ही वांद्र्याकडे जाताना थेट हाजी अलीकडून सीलिंकला कनेक्ट होत होता. आता मात्र येताना सुद्धा म्हणजे वांद्रेकडून दक्षिण मुंबईमध्ये येणाऱ्या कोस्टल रोडला डायरेक्ट मार्गक्रम जो आहे तो खुला केला जाणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आणि नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सकाळी 11 वाजता याचं उद्घाटन होते. आपण पाहत आहात की मी आत्ता वरळीच्या एका चौकात आहे की ज्याच्यामधून एका बाजूला थेट सीलिंकला कनेक्ट होणारा रस्ता आहे, तर दुसऱ्या बाजूला सीलिंकवरनं वरळीत येण्याचा मार्ग असणार आहे. या आजच्या मार्गक्रमणाच्या उद्घाटनामुळे सगळ्यात जास्त फायदा होणार आहे की वरळीमध्ये वांद्र्याकडून जर ज्यांना कोस्टल रोडनी नरिमन पॉईंटला जायचं होतं त्यांना वरळी नाक्याकडे दिशेने उतरावं लागत होतं, पण आता ते उतरण्याची गरज नाही. या मुंबई सुसाट धावणार आहे, मुंबई थांबणार नाही, ही जी काही टॅगलाईन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची आहे ती परत एकदा जनतेच्या मनामध्ये ठासून जाण्याची शक्यता आहे, लक्षात राहील, कारण की सुसाट मार्ग आता जनतेला या माध्यमातून कोस्टल रोडच्या माध्यमातून मिळणार आहे. व्हिडिओ अरविंदसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.